आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण याचा भाग आठवा. श्री ब्रह्मसत्र सोहळा. सन 1930च्या फेब्रुवारीमध्ये पुणे इथं सद्गुरुनाथ बाबांच्या सान्निध्यात ब्रह्मसत्र समारंभ मोठ्या प्रमाणात साजरा झाला. या समारंभाकरता 8 दिवस ब्राह्मण सभेची जागा भाड्यानं घेतलेली होती. समारंभाचे सर्व कार्यक्रम तिथंच होत. ब्रह्मसत्र हा काय प्रकार आहे हे या सांप्रदायिकांखेरीज इतर व्यक्तींना आकलन होणार नाही म्हणून त्याचं विवेचन इथं थोडक्यात देतोय. या ब्रह्मसत्र सोहळ्याकरता केवळ शिष्यवर्गालाच किंवा त्या संप्रदायातील गुरुबंधू वगैरे सारख्या व्यक्तींनाच बोलावणं असे. हा ब्रह्मसत्राचा सोहळा 7 दिवसांचा असून सर्वांनी एकत्र सर्व कार्यक्रम करावयाचे असत. सर्वांची जेवणा खाण्याची आणि राहण्याची व्यवस्था एकत्र केलेली असे. याकरता काम करणारी माणसं दुसरी कोणी चालत नसून तीही अनुग्रहितांपैकी असावी असा दंडक होता. यामध्ये 7 दिवस बहुधा ज्ञानेश्वरी वगैरेवर प्रवचन, कीर्तन हे प्रमुख कार्यक्रम असायचे. शिवाय काही शंका समाधान अशा प्रकारचे चर्चात्मक कार्यक्रमही होत असत. याच वेळी काही नवीन मुमुक्षूंना अनुग्रह मिळण्याची संधी विशेषत्वानं लाभत असे. अशा प्रकारचे सप्ताह करण्यात साधकांना मोठा लाभ होत असे, कारण 7 दिवसांपर्यंत उत्तम वातावरणात आणि उच्च विचारात व्यतीत होत असल्याने मनातील कित्येक शंका कुशंका यांचं निरसन सहजीच होत असे. विशेष म्हणजे सद्गुरूंचा सहवास आणि त्यांच्या कृपेची प्रसादतुल्य उत्तरं यांचं सेवन घडून परमार्थाच्या प्रगतीतील अडथळे दूर होण्याला मदत होत असे. हा संप्रदाय साधकाला घरादाराचा किंवा व्यवसायाचा कोणताच त्याग करावयास न सांगता प्रत्येक प्राप्त परिस्थितीत अखंड पारमार्थिक प्रगती करण्याची हातोटी शिकवीत असतो. परंतु परमार्थामध्ये सद्गुरू अनुग्रह झाला आणि शिष्याला साधकावस्था प्राप्त झाली तरीही त्याच्या मनाची निशंक अशी अवस्था त्याला अभ्यासाला सहाय्यक होत नसेल तर त्याची परमार्थ मार्गात झपाट्यानं प्रगती होणं शक्य नसतं.
यासाठी संतांची संगती आणि अध्यात्मशास्त्राचं श्रवण हे जितकं घडेल तितकं आवश्यक असतं आणि यासाठी अशा प्रकारचा सप्ताह केल्यामुळे साधकांना निदान 8 दिवस तरी याच विचारात घालवता येतात आणि त्यांच्या मार्गातील प्रतिबंध सहजी दूर होऊन त्यांना प्रगतीची वाटचाल अधिक जोमानं करता येते. सन 1920चा जो ब्रह्मसत्र समारंभ झाला त्यावेळी याची प्रमुख जबाबदारी सद्गुरुनाथ बाबांचे प्रिय शिष्य अप्पांचे मामा केशवराव उर्फ नाना गोखले यांनी घेतली होती. त्यावेळी त्यांनी समस्त शिष्यवृंदांना छापील आमंत्रण पत्रकं पाठवली होती. त्यातील मजकूर हा असा: श्री तत्वज्ञ राजमान्य राजश्री यासी कृतानेक साष्टांग नमस्कार विनंती विशेष. श्रींचे कृपे करून श्री ब्रह्मसत्र समारंभ करण्याची उत्कट इच्छा झालेवरून तीर्थरूप बाबासाहेब यांचे अनुमोदनाने श्री ब्रह्मसत्र सोहळा पुणे मुक्कामी तारीख 5 फेब्रुवारी 1930 ते तारीख 11 फेब्रुवारी 1930 पर्यंत करण्याचे योजिले आहे. सदर कार्यास सर्वत्र संत मंडळींचा समागम असावा असा हेतू असून सिद्धीस नेणार श्री समर्थ आहेत. तरी सर्वत्र संत मंडळींनी येऊन कृपाप्रसाद घेऊन जाण्याची विनंती आहे. उत्तरी आपला येण्याचा हेतू समजण्यात आनंद आहे. समाप्ती 11 फेब्रुवारी 1930 आणि महानैवेद्य 12 फेब्रुवारी 1930 रोजी आहे. कार्यघर नंबर 652, शुक्रवार पेठ, पुणे येथे होणार आहे. आपला केशवराव विश्वनाथ गोखले. याप्रमाणे मजकुराची कारणं सर्वत्र रवाना झाली. इतक्या लोकांची राहण्याची वगैरे सर्व प्रकारची तजवीज करणं ही कामगिरी फार मोठी होती. परंतु खुद्द पुण्यात असलेला बाबांचा काही शिष्यवर्ग या कामी उपयोगी पडण्यासारखा असल्यामुळे नाना गोखले यांनी त्यांच्या सहकार्यानं सर्व प्रकारच्या तजवीजीला सुरुवात केली. त्यावेळी आप्पा पुण्यातच असल्यामुळे त्यांचा उपयोग नानांना विशेषत्वानं झाला. आप्पांना या उत्सवाबद्दल विलक्षण आस्था वाटत होती, कारण बाबांचे अनेक गुरुबंधू यांची या निमित्तानं गाठभेट होईल. त्याचप्रमाणे आपला गुरुबंधू आणि भगिनी वर्ग या निमित्ताने एकत्र जमल्यामुळे आपल्याला परिचित होईल आणि आपल्या सांप्रदायिक परंपरेच्या दृष्टीनं आपले सहप्रवासी कशा प्रकारे मार्गक्रमित आहेत हे जाणून घेता येईल आणि पाहता येईल.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.